VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
17 तेव्हाची आयरीन बोस नावाच्या तेव्हाच्या महिला अधिकाऱ्यांनी ही संस्था उघडली होती. koradi महालक्ष्मी जगदंबा संस्थान धार्मिक स्थळ आहे, ऐतिहासिक स्थळ आहे. नवरात्रामध्ये 20 लक्ष लोक येतात, चैत्रामध्ये 5 लक्ष लोक येतात. आणि हे जेवढे आरोप करतात आहे ना, हे सर्व मंदिरात जाऊन आले आहे. मला तुम्हालाही विनंती आहे, तुम्ही नवरात्रामध्ये या. या मंदिराची शाळा आहे. 1 रुपया फी मध्ये म्हणजे 365 रुपयामध्ये 800 मुलांना शिकवत आहे. 365 रुपये फी मध्ये 800 मुलांना शाळा शिकवते आहे. आणि अशी संस्था नाही, हे बावनकुळेंची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे की बावनकुळे अध्यक्ष, बायको सचिव, कोषाध्यक्ष कोणी मुलगा. हे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे. ही संस्थान आहे, धार्मिक संस्थान आहे. हिंदू धर्माचं 700 वर्षाचं जुनं आई महालक्ष्मी जगदंबेचं संस्थान आहे. पहिला जीर्णोद्धार भोसले राजांनी केला, दुसरा जीर्णोद्धार ढांडाणी यांनी केला आहे, तिसरा जीर्णोद्धार आता झाला. आणि अशा धार्मिक संस्थेला आलोचना करणे, धर्म कार्यावर, देव कार्यावर त्या ठिकाणी टीका करणे बघितलं पाहिजे विरोधकांनी. ही जागा कशा करता आहे? ही काय प्रायव्हेट लिमिटेड ट्रस्ट आहे का?
त्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवार आणि विखे पाटील यांनी विरोध केलेला
चुकीचं आहे हो. विखे पाटील साहेबांच्या आम्ही विनंती केली, आमच्या सचिवांनी विनंती केली, ही जागा, आणि ही जागा नवीन नाही आहे, ऑलरेडी लीज होती 1917मध्ये आयरीन बोस, ही सरकारी जागा होती, पण त्या आयरीन बोस गेल्यामुळं मग त्या ट्रस्टमध्ये कोण राहिलं नाही, म्हणून ही जागा सरकार जमा झाली. म्हणून ही जागा सरकार जमा झाली होती. आयरीन बोस या मृत्यू झाल्यानंतर त्यांचे कोणी वारस नव्हते, ती लावारीस होती. मी शिकलो आहे 5वी ते 10वी पर्यंत शाळेमध्ये, त्या संस्थेमध्ये मी शिकलेलो आहे 5वी ते 10व्या वर्गामध्ये. आणि बघा, ती गेल्यानंतर, आयरीन बोस गेल्यानंतर ही संस्था श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थांनी टेकओव्हर केली आणि 800 मुलांना, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब मुलांना 1 रुपया शिकवत आहे. झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब मुलांना 800 मुलांना शिकवत आहे, ड्रेस देत आहे, सारं देत आहे आपल्याकडनं, संस्थान करताय. संस्थानाची, जसं शिर्डी संस्थान आहे, शेगाव संस्थान आहे, असं संस्थान आहे. मी कोणाची तुलना करू शकत नाही, पण विदर्भातलं आज एक महत्वाचं संस्थान आहे. आणि अशा धार्मिक स्थळावर वडेट्टीवार सारख्या लोकांनी, जिथे वडेट्टीवार माथा टेकल्याशिवाय फॉर्म भरत नाही, नाना पटोलेंचं कुलदैवत आहे, नाना पटोले 3 तास आईची पूजा केल्याशिवाय आपला निवडणुकीचा फॉर्म भरत नाही. अनिल देशमुख आईचं दर्शन केल्याशिवाय फॉर्म भरत नाही. सारे आई महालक्ष्मीचं त्या ठिकाणी दर्शन करायला येतात. पण मला वाईट वाटतं की राजकारणाच्या वेळी तुम्ही देवाला सुद्धा सोडत नाही, धर्माला सुद्धा सोडत नाही, याचं वाईट वाटतं. माझी कुठलीही प्रायव्हेट संस्था नाही आहे, माझी कुठे शिक्षण संस्था नाही आहे, मी त्या भानगडीत पडलो नाही शिक्षण संस्था बनवण्याच्या. ही धर्माची संस्था आहे. देव देश धर्म कार्याकरता तिथे काम होतं आणि त्यामुळे मला वाटतं की खूप राजकारण सुरू आहे. त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ आहे. आई महालक्ष्मी साक्षात आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.